गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहर पोलिसांनी पुन्हा एकदा गांजा या अंमली पदार्थ विक्रीचे मोठे रॅकेट उद्ध्वस्त केलंय. काही दिवसांपूर्वी शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे अन्वेषण पथकाने जुना अकलूज रस्ता येथे कारवाई केली होती. तर आता 23 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30च्या सुमारास गोपाळपूर रस्त्यावरील लिंगायत स्मशानभूमी समोर एक हुंदाई कंपनीची कार संशयास्पदरित्या थांबलेली दिसून आल्यानं पोलिसांनी सदर वाहनास गराडा घातला. सदर कारमध्ये चालकासह मागील बाजूस 3 महिला बसलेल्या आढळून आल्या. या वाहनाच्या डिक्कीमध्ये सुमारे 32 किलो गांजा, त्याची अंदाजे किंमत 6 लाख रुपये आढळून आली. गाडीची किंमत 8 लाख असा 14 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, विभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार शरद कदम, कल्याण ढवणे, सूरज हेंबाडे, सिरमा गोडसे, सचिन हेंबाडे, प्रसाद आवटी, police Naik Sachin Ingale, police constable Shahaji Mandale, Samadhan Mane, Bajrang Bichukale, Nilesh Kamble, Reshma Sangolkar, cyber सेलचे रतन जाधव यांनी केली आहे.